नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशीचा आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस मार्केटमध्ये तेजी किती आहे, मंदी किती आहे, त्यासोबतच मार्केटची परिस्थिती काय, मार्केटमध्ये तेजी किती रुपयांची आपल्याला पाहायला मिळाली, मंदी किती रुपयांची पाहायला मिळाली, बाजारपेठेमध्ये आपल्याला लोकल मार्केटमध्ये काय रेट पाहायला मिळणार आहे, भारतीय बाजारपेठेमध्ये रेट काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये दर काय आहे, या संपूर्ण दरांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर रोज कापूस भावाची अपडेट पाहिजे असेल आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आज आपण जाणून घेऊयात की मार्केटची हालचाल काय आहे, मार्केट कशा पद्धतीने तेजी मंदी घेत आहे आणि या तेजी मंदीमध्ये आपल्याला आजचा दर काय पाहायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया एम सी एक्स मार्केटपासून. तर मार्केटमध्ये चोपन्न हजार चारशे रुपयाचं मार्केट ओपन झालंय आणि त्यानंतर चोपन्न हजार पाचशे रुपयापर्यंत मार्केट गेलेलं आहे. एकंदरीत लो जो आहे चोपन्न हजार तीनशे रुपयांचा आहे. त्यासोबतच जर रेग्युलर मार्केट रेट जर पाहिला तर चोपन्न हजार चारशे ऐंशी रुपये आहे, म्हणजेच लमसम चोपन्न हजार पाचशे रुपये हा दर आहे. आणि हा दर जो आहे हा आहे आपला एम सी एक्स मार्केट, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचं मार्केट. आता हे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचं जे मार्केट आहे हे आहे गठन मार्केट, जे की साधारण एकशे सत्तर किलोचं गठन असते, तर त्याचा हा रेट आहे. आणि यालाच जोडून आपल्याला इंडियन मार्केट रेट पाहायचा आहे. तर इंडियन मार्केट रेट काय आहे, तर काल आपण पाहिलं की त्रेपन्न हजार पाचशे रुपये हा रेट आपल्याला पाहायला मिळाला, परंतु याच्यामध्ये आणखी दोनशे रुपयाची वाढ होऊन मार्केट झालं आहे त्रेपन्न हजार सातशे रुपये. आता त्रेपन्न हजार सातशे रुपये जर झाले तर याच्यामध्ये साधारणतः दोनशे रुपये प्रमाणे वाढ झालेली आहे. आणि याच नुसार आपल्याला लोकल मार्केटमध्ये सुद्धा साधारण शंभर ते दीडशे रुपयापर्यंत आपल्याला वाढ झालेली दिसणार आहे. तर कशा पद्धतीने भाव असणार आहेत, तर इकडे तुम्हाला भाव दिलेले साधारण शंभर, दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत. तर महाराष्ट्रामध्ये काल जर तुम्हाला सहा हजार सातशे रुपये रेट असेल तर तुम्हाला तो आज सहा आठशे पाहायला मिळू शकतो. ज्या ठिकाणी सहा नऊशे, सहा नऊशे पन्नास होता तर तो आज तुम्हाला सात हजार किंवा सात हजार पन्नास किंवा सात हजार शंभर रुपयापर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. काही बाजारपेठेमध्ये तुम्हाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत रेट पाहायला मिळेल. पंजाब, हरियाणा, राजस्थानमध्ये सुद्धा कमीत कमी सहा हजार आठशे ते जवळजवळ सात हजार पाचशे रुपयापर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये सहा हजार आठशे पासून सात हजार तीनशे, तर कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये सहा हजार सातशे पासून सात हजार दोनशे पर्यंत. तरी सलग तिसऱ्या दिवशी आज तेजी कायम आहे आणि आपल्याला इथून पुढे ही तेजी चांगल्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की कापूस भाव वाढेल का, तर निश्चित कापूस आता वाढण्याच्या मार्गावर आहे. जवळजवळ आणखी वीस पंचवीस दिवस जातील साधारणतः आठ हजार भाव येईपर्यंत. आता चालू आहे जवळजवळ सात हजार रेग्युलरमध्ये चालू आहे, सात हजार ते सात हजार शंभर, काही ठिकाणी कमी पण आहे, पण रे एक एक्झॅक्ट जर अमाऊंट सांगितलं तर सात हजार रुपये आज रेट आहे. आणि सात हजारचा आठ हजार जाण्यापर्यंत आणखी जवळजवळ एक महिना कालावधी जो आहे हा जाणार आहे. आणि जानेवारीचं जे टार्गेट आहे तर हे टार्गेट जवळजवळ नऊ हजारापर्यंतचं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंफार मागं पुढं होऊ शकतं, तीनशे रुपये कमी, तीनशे रुपये जास्त, जास्त जर सोडा जास्त होण्याची शक्यता काही वाटत नाही, परंतु साडेआठ ते नऊच्या दरम्यान जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीनंतर आपल्याला हे मार्केट पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच मार्केटच्या पूर्ण आणि बातम्यांसाठी किंवा माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा आणि अपडेट राहा. धन्यवाद.